हॅलो.
हॅलो.
हां, बोला, कोण बोलतंय?
हा, दादा बोलतोय.
हां दादा, कुठनं बोलताय?
आम्ही कोल्हापुरावरून बोलतोय.
बर, काय काम आहे?
आमच्या मुलाचं लग्न ठरलंय.
बर.
मंगलाष्टिका आम्हाला पाहिजे चांगल्या.
बर बर बर, देऊया की बनवून.
एखादी मंगलाष्टिका दवता आम्हाला बोलून.
आधी आमचं बजेट ऐका मालक, चार मंगलाष्टिकेला 5 लाख रुपये लागतील.
अहो, तुमचं बजेट किती बी असू दे, आमचं बजेट मोठं आहे. 1.5 कोटी रुपये कमीत कमी आम्ही घालवणार आहे.
बर, तुमच्या मुलाच्या लग्नाची तारीख किती आहे? मला बघायला पाहिजे बुकिंग.
37 तारीख आहे, 37/13.
बर बर, ठीक आहे. 37/13 मग आहे मोकळे, मग चालतंय.
हां.
देव बनवून तुम्हाला. ठीक आहे. मग एक फिल्मी स्टाईल आहे बघा, नवीन आम्ही म्हणजे तयार केल्या. बघा, तुम्हाला पसंत पडते का?
एक दावा ना आम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे. जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन, तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
हा, बर, बघा कसं वाटलं तुम्हाला? ह्याला अजून म्युझिक द्यायचं आहे. म्युझिक दिल्यानंतर खूप खूप छान वाटते तुम्हाला. आता डायरेक्ट मला फोनवर सांगितलं म्हणून तुम्हाला म्हणून दाखवतो.
आम्हाला हिंदीमध्ये नाही पाहिजे, मराठीमध्ये पाहिजे.
बर, ठीक आहे. मराठी ऐका मग. गोम सांगतीन, तू माझ्या येशील काय? माझ्या प्रीतीची राणी तू होशील काय?
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो.
हॅलो, बघा, हे कशी वाटते तुम्हाला?
अहो, हे आम्हाला कसं झालं माहिती आहे, हे गाण्याचा चालीवर नाही पाहिजे आम्हाला, मंगलाष्टिका पाहिजे. हे गाण्याची चाल लावली तुम्ही त्याला.
बर बर, चला ठीक आहे. पुढचे बघा, तुम्हाला पसंत पडते का? गालावरची खळी तुझ्या लावी वेड मला, काय सांगू तुला, एक मोका दे मला.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं
हा, बघा.
अहो, हे आम्हाला नाही पसंत हे पी.
अहो, तुमच्या पोराचं लगीन तर करायचं आहे का?
अहो, लग्न केले करायचं आहे म्हणून तुम्हाला फोन केलाय.
मग असं का सांगताय सारखं? तुम्हाला मंगलाष्टकी कुठल्या पसंत पडत नाही तर मग तुम्ही कुठं कार्यालयात मंडप लग्न घ्यायला लागा, चंद्रावर घ्यायला लागलाय?
अहो, आम्ही काही नाशिकला राहायला नाही किंवा नागपूरला नाही.
हा, मग जा मोड्यावाड्याला जाऊन राहा जावा.
मंगलाष्टिका आम्हाला पाहिजे, तुम्ही गाणंच कसं बोलून धावताय?
अहो, या मंगलाष्टिकेला काय झाले सांगतो तुम्हाला. सगळ्यात पहिलं अजून म्युझिक द्यायचं आहे. म्युझिक दिल्यानंतर ह्यापेक्षा छान वाटतंय तुम्हाला. मग अगदी तुम्ही कार्यालयात लग्न घेतलंय ना, तिथं अगदी हॉलमध्ये असं दुमदुमतंय.
अहो, लग्न हे हॉलमध्येच घेतलेलं आहे. मोठं लग्न करायचं आहे, आपला मोठा हॉल बुकिंग केला आहे.
अहो, हॉल बुकिंग केला, मग तुम्हाला पसंत पडल्यानंतर आम्ही काय करू?
अहो, असं कुठं मंगलाष्टिका असते?
अहो, हॅलो. अहो, मग तुम्ही कोण बोलताय?
हा, दादा बोलतोय.
बर, तुम्हाला कोणाला फोन लावायचा होता?
मंगलाष्टिका म्हणणाऱ्यांना.
अहो, हे Wrong नंबर लागलाय.
Wrong नंबर कसा असतोय?
मी मंगलाष्टिकवाला नाही हो.
मग तुम्हाला आधी कळत नव्हतं सांगायचं करायचं मंगलाष्टिकावाला मी नाही?
अहो, तुम्ही तुम्ही विचारायचं असतं. तुम्ही कोणाला फोन लावला होता मंगलाष्टिकवाल्याला? त्याचं नाव बिव काय असतं का नसतं?
अहो, मग तुम्ही मंगलाष्टिका बोलून कशा धावल्या?
अहो, तुमचा जागीरदार थाट बास करा. 1.5 कोटी रुपये खर्च करणार तुम्हाला बघून नंबर लावायला येत नाही, तुम्ही काय बोलताय? असलं काय मूर्खासारखं बोलत जाऊ नका. आधी नीट बघा, नंबर लावा व्यवस्थित आणि मग फोन करा. कोण आधी सगळ्यात पहिल्यांदा विचारा कोण बोलताय तुम्ही म्हणून.
अहो, पेपरला नंबर तुमचा आम्ही बघितलो निराधारला.
अहो, निराधारला बघा नाही तर आधारला बघा, आम्हाला काय त्याचं देणं घेणं आहे?
मग मंगलाष्टिका आणि ते नंबर होता ना तुमचा.
बर, मला एक सांगा, तुमचं पोराचं लगीन पोरी संग करायचं आहे का गाढवा बिडवा संग करायचं आहे?
अहो, गाढवा संग लगीन कुठं करते ती का?
हाय, ऐकलं होतं गाढवाचं लगीन म्हणून तुम्हाला म्हणतो या.
का तुमच्या बिमच्यात करते ती गाढवा संघ, जनावरा संघ?
तुमच्यात करू द्या नाही तर करू द्या, नाही तर ठेवा आमच्यात. Wrong नंबर आहे, बघून लावा जावा.
Wrong नंबर कसा असतो?
कोण मंगलवाष्टिका आहे का नाही तयार करतंय त्याला बघून फोन लावा.
अहो, आम्ही 37 तारीख धरले, पाहुण्याला तसं सांगून ठेवलंय, पत्रिका वाटायचं चालू आहे.
अहो, 37 धरा नाही 42 धरा, आमच्या बास काय जाते. आम्ही ना फोन लागलाय कसऱ्या धोंड्याला.
अहो, कोल्हापूर आम्ही बोलतो की, एवढ्या लांब ना आम्ही फोन कशासाठी लावलाय तुम्हाला?
म्हटलं कोल्हापूर आणि सोलापूर मला काय तुमचं कळलं ना.
मग तुम्ही कशाला आधी म्हणाय नाही Wrong नंबर, मला काही जमत नाही, मी त्यातला नाही.
दादा, हे बघा, तुम्ही 1.5 कोटी रुपये खर्चणार आहे, तुम्ही मोठी माणसं आहे, तुम्ही Wrong नंबर लावलाय. कोणाला तर दुसऱ्याकडे लावा, जी बनवते ती त्यांच्याकडे जावा आणि मंगलाष्टिका चांगल्या करून चांगलं लग्न करा, म्हणजे तुमच्या मुलाचं चांगलं होईल म्हणून.